नमस्कार मंडळी, मी प्रिया, स्वागत आहे तुमचं Priya's kitchen marathi मध्ये, सोबतच आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ एकदम साधा सोपा पण तेवढाच चविष्ट असा आहे, एकदम झटपट होणारा. वरण भात बनवलं तर तोंडी लावण्यासाठी एक छान असा ऑप्शन आहे. आज आपण masala vange फ्राय कसे बनवायचे तेही एकदम झटपट 5 मिनिटात बनवून तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी अशा पद्धतीचे जे लांब वांगे मिळतात ना ते घेतलेले आहेत. तर बघू शकता त्या वांग्याला अशा पद्धतीने हेड साईडचे डेट काढून टाकायचे आहे. तुम्ही हवं तर पूर्ण काढू शकता किंवा अर्धा अशा पद्धतीने काढू शकता. आता व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला वांगाची खापे करून घ्यायचे आहेत. तर हे वांगे अशा पद्धतीने कापायचं आहे. तर त्याचे 4 भाग करून घ्यायचे, देठाला जोडून ठेवलं जाईल इतपत आपल्याला ते कापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने वांगे छान असे कोवळे आहेत, त्यामुळे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर मी कापायच्या अगोदरच धुवून घेतले होते. आता एका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. आता तेल छान गरम झालं की लगेचच आता आपल्याला त्याच्यामध्ये हे संपूर्ण कापून घेतलेली वांगी घालायची आहेत. आता हे बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तेलावरती मी हे संपूर्ण वांगे ठेवून घेतलेले आहे. गॅस थोडासा वाढवायचा. आता त्याच्यामध्ये इथे चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. संपूर्ण वांग्यावरती व्यवस्थित असं मीठ घाला. सोबतच पाव चमचा अशी हळद घालून घ्यायची आहे. तुम्ही नुसते वांगे असेच परतवून घेऊ शकता, पण हळद मिठामध्ये जेव्हा वांगे परतताना तर त्याची चव एकदम अप्रतिम लागते. त्यामुळे अशा पद्धतीने हळद मिठात एकदा वांगे परतवून मग ते बनवून बघा, खूपच छान अशी त्याची चव लागते. तर हळद आणि मीठ संपूर्ण वांग्याला लागलं जावं अशा पद्धतीने मी छान असं हलवून घेतलं, एकजीव करून घेतलेलं आहे. आता गॅस हा एकदम स्लो करायचा आणि आपल्याला वांग्यावरती झाकण ठेवायचं आहे. साधारण 5 मिनिटं आपल्याला झाकण ठेवायचं. मध्ये मी एकदा दोनदा हे वांगे आलटीपलटी केले होते, तुम्ही सुद्धा लक्ष ठेवा आणि गॅस एकदम कमी करा जेणेकरून वांगे जळणार नाही. आता त्याच्यावरती काही मसाले घालू. 1 छोटा चमचा घातलेला आहे लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला, तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. 1 चमचा धने पावडर घातलेली आहे, सोबतच 1 चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चिकन मसाला सुद्धा या ठिकाणी वापरू शकता. अर्धा चमचा गरम मसाला घातला. तर ही धने पावडर आणि गरम मसाला मी बनवलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथे जाऊन तो व्हिडिओ नक्की पहा. तर थोडंसं पाण्याचा शिपका मारला आणि आपल्याला हा मसाला वांग्यामध्ये अशा पद्धतीने घोळवून घ्यायचा आहे.
जर वाटतंय मसाला व्यवस्थित लागला जात नाहीये तर अशा पद्धतीने एकदम 2 छोटे चमचे एवढंच पाणी घाला, म्हणजे हा संपूर्ण मसाला ओलावला जाईल आणि चहूबाजूने वांग्याला एकसारखा लागेल. एकदम आता कमीच हलवून घ्यायचं कारण आपले वांगे हे शिजलेले आहेत. तर बघू शकता हलवून 2 मिनिटं झाकण ठेवलं, आपले मस्त असे मसाला सुक्के वांगे बनवून तयार झालेले आहेत. आता वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता. हे वांगे एकदम चमचमीत आणि मस्त अशी चव देतात. अशा पद्धतीने तुम्ही हे वांगे फ्रायची रेसिपी एकदा बनवून बघा आणि तुम्ही अशा पद्धतीची ही रेसिपी कधी बनवली आहे का मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथून पुढं तुम्हाला कुठले व्हिडिओ पाहायचे आहेत ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा.